श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार. आजकालच्या मुली खूप शिक्षण घेतात आणि शिक्ष शिक्षण घेतल्यामुळे त्या नोकरी क्षेत्रामध्ये स्वतःचं एक चांगलं स्थान निर्माण करतात आणि आर्थिक परिस्थितीने त्या मजबूत असतात. परंतु तरीही मुलींनो, तुम्ही लग्न करून कुणाच्या तरी घरी जातात, तर लग्न केल्यानंतर तुमचं शिक्षण तुम्हाला हे समजून दिलं पाहिजे तुमच्या शिक्षणाने की ज्या घरात तुम्ही लग्न करून जातात त्या मुलाच्या आईवडील वृद्धापकाळामध्ये असतात, तर त्यांच्या पण काही भावना असतात. आयुष्यभर त्यांनी कष्ट घेतलेले असतात. आता पुन्हा तुम्ही नोकरी करणार म्हटल्यानंतर ते जर तुमच्याजवळ असतीलच तर तुमचं घर सांभाळणं हे साहजिकच त्या सासू सासऱ्यांवर पुन्हा येतं आणि तेही ते जबाबदारीने पार पाडायच्या याच्यात असतात. फक्त प्रश्न येतो तो तुम्ही त्यांच्याशी कशा ट्रीट करतात, तर तुम्ही त्यांच्याशी कशा बोलतात, कशा वागतात. आणि शक्यतोवर ऐंशी पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत जर तुम्ही त्यांना आपले आईवडील समजून चालल्या, त्यांच्या वृद्धापकाळातील कष्टाचं जर तुम्ही जाणीव ठेवली तर तुम्हा तुमचं आणि त्यांचं दोघांचं जीवन खूप सुकर होईल याची मला खात्री आहे. श्री स्वामी समर्थ.